गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बुधवारी म्हणजेच तीन सप्टेंबरला आली आहे parivartiniekadashi. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला parivartiniekadashi म्हणतात. तिला जलझुलिनी एकादशी किंवा डोल ग्यारस या नावानेही ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार भगवान श्रीकृष्णाने जन्मानंतर प्रथमच या दिवशी करवट घेतली होती, म्हणून या एकादशीला परिवर्तिनी असे नाव मिळाले. या दिवशी विविध समाजातून डोल म्हणजेच झाकी काढण्याची परंपरा आहे. या दिवशी आयुष्यमान योग, सौभाग्य योग आणि श्रीवत्स असे तीन शुभ योग निर्माण होत आहेत. त्यामुळे या एकादशीचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व आणखी वाढले आहे. या व्रतामुळे भक्तांना आयुष्यवृद्धी, सौभाग्य आणि विष्णू कृपा लाभते असे म्हटले जाते. तसेच या शुभ योगांमध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. शास्त्रामध्ये या व्रताला खूप महत्त्व देण्यात आले आहे. असे मानले जाते की या व्रताच्या दिवशी व्यक्तीने व्रत केल्याने जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेले सर्व पापे नष्ट होतात, त्याचबरोबर मोक्ष प्राप्त होतं. हे व्रत केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि जीवनात सौभाग्य वाढतं. जे भक्त हे व्रत भक्ती आणि श्रद्धेने पाळतात त्यांना हजार अश्वमेध यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. या दिवशी भगवान विष्णू सोबत वामन अवताराचीही पूजा केली जाते. मान्यतानुसार वामनाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि कष्ट दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची वेळ असते, ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हिंदू धर्मात कापूर पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. ते जाळल्याने वातावरण शुद्ध होतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते.
धार्मिक विधी आणि प्रार्थना दरम्यान कापूर जाळणे म्हणजे दैवी शक्तीशी जोडण्याची आणि आपल्या अहंकाराचा त्याग करण्याची इच्छा व्यक्त करणे होय. कापूर जाळल्यावर घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शुभ गोष्टींना आकर्षित करते. कापराची पवित्र ज्योत भगवान शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक मानली जाते आणि ते शिवाच्या चैतन्याचे प्रतिनिधित्व करते. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच कापूर जाळल्याने वातावरणात सुगंध पसरल्याने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. धार्मिक दृष्टिकोनातून कापूर जाळणे हे अग्नीच्या घटकाचे प्रतिनिधित्व करते, जे पवित्रता, शक्ती आणि आंतरिक प्रकाशाचे प्रतीक आहे. तसेच घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला हा कापुरापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीसोबत आपल्याला तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या सर्व घराचे दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचा. हा संपूर्ण उपाय देव आपण देवघरासमोर बसून करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला शेणाची गौरी ही सहज भेटून जाणार आहे. तर तुम्ही शहरात राहत असेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज शेणाची गौरीही भेटून जाणार आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या हा टाकायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूर वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. आता आपल्याला पाच लवंगा घ्यायच्यात आणि तीन हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असतात. ते ह्या लवंग आणि हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळा तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ उतरवायचे आणि हे काळे तीळ सुद्धा नेऊन आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता आपल्याला या मातीच्या पंतीला देवघरासमोरच ठेवायचं. त्यानंतर ती मातीची पंती तिकडनं आपल्याला उचलायची आहे आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.